नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर चाऱ्याचं जे नियोजन आहे आपल्या बैलांसाठी बघा, आपल्या शेंगदाण्याची पेंड आहे बैलांसाठी आपण चारतो, त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही ज्यांच्याकडे कुट्टी मशीन आहे त्यांनी जर असा खुराक दिला तर जनावर एकदम चांगल्या पद्धतीनं तयार होतील. तुम्हाला दाखवतो आता हे, याच्यामध्ये आपण कुट्टीची थोडी थोडी टाकलेली आहे आणि त्याच्यावरती थोडी ही पेंड आणि हे पीठ टाकलेलं आहे. आता नंतर आपण आणखी थोडं थोडं हे पीठ आणि शेंगदाण्याची पेंड टाकतोय. म्हणजे कसं आहे, याचे थर तयार होतील. म्हणजे खाली सुरुवातीला कुट्टी आहे, त्याच्यानंतर पीठ आणि पेंड आहे, नंतर कुट्टी आणि नंतर पीठ आणि पेंड. हे बघू शकता. आता आपण याच्यावरती आणखी एक एक कुट्टी टाकणार आहोत. हे बघा, आपण <clears throat> कुट्टीचं जे आहे ते टाकलेलं आहे. आता परत आपण पीठ आणि पेंड टाकणार आहेत परत. म्हणजे जनावर एकदम आवडीनं खातं आणि ह्याच्यामध्ये जनावराचं जे पाणी पिण्याचं प्रमाण आहे ते एकदम चांगल्या पद्धतीनं पाणी पण पितं. आता परत आपण जे उरलेले आहे मोठ्या टोपल्यामधले ते आपण टाकणार आहोत. तेव्हा पूर्ण टोपलं आपलं भरलेलं आहे आणि परत आपण याच्यावरती आता टाकतो, थोडं राहिलेलं आहे. तरी अशा पद्धतीचा जे चारा आहे ते आपल्याला ठेवायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, अशा पद्धतीचं तुम्ही पण नियोजन करा, तुमचे पण जनावर जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं तयार होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.